तुमचे आभार मानतो, कारण या आधुनिक जगात जिथं रसायनाची शेती केली जाते त्या वेळेस तुमच्यासारखा किंवा आमच्यासारखा युवक इथं पारंपरिक शेती करतो आणि चांगल्या प्रकारे उत्पन्न काढतो. हा सर्वात मोठा आदर्श या महाराष्ट्राला आहे. त्याबद्दल तुमचा प्रथमतः धन्यवाद. आणि त्याही पलीकडे तुम्ही ते म्हणतात ना, आतापर्यंत शेतीमध्ये हे जे होते ते कमी शिकलेले लोक ठेवले जाते, जास्त शिकला की त्याला नोकरीवर लावला जात होतं, म्हणून शेतीचं वाटोळं झालं असे आमच्या गावाकडे म्हटले जाते. आणि तुमच्यासारखा सुशिक्षित जो आहे इंजिनियर व्यक्ती, ज्यानं ॲग्री केली आणि तो जेव्हा शेती करते त्यावेळेस ही शेतीमध्ये भरणारी क्रांती आहे. आणि या आधुनिक युगात ही ऑर्गॅनिक आणि पारंपरिक शेतीच का, ते 1963 ला ज्यावेळेस हरित क्रांती झाली तेव्हापासून आत्महत्येचे प्रकार आपल्या डोळ्यासमोर आलेले आहेत. कारण खऱ्या अर्थानं ज्यावेळेस आमचे दादांनी म्हटले की झिरो बजेट शेती काय, तर झिरो बजेट नव्हे, पण ही अल्प पैशात जी आपण शेती करतो याच्यातून उत्पादन कमी असेल पण उत्पन्न मात्र जास्त आहे. आणि आतापर्यंत जो शेतकरी आहे हा उत्पादन बघतो, उत्पन्न बघत नाही. आणि जी पारंपरिक शेती आहे ना, ही उत्पन्नाकडे जी धाव आहे, म्हणजे जे उत्पन्न दाखवते त्या उत्पन्नाकडे जर ह्या शेतकऱ्यांनी लक्ष ठेवलं तर जे तुम्ही 72चा आकडा सांगितला आत्महत्येचा, तो हळूहळू नव्हे एक खट्टे कमी होऊ शकते. कारण इथल्या शेतकऱ्यांनी जी स्पर्धा लावली आहे ती उत्पादन वाढवायची. इथल्या शेतकऱ्याला ज्या दिवशी कळेल की आपल्याला उत्पन्न वाढवायचं, त्या दिवशी इथला शेतकरी सुजलाम सुफलाम झाल्याशिवाय राहणार नाही. एवढी ग्वाही तुम्ही ऑर्गॅनिक फार्मिंग मध्ये देता. आणि त्याही पलीकडे तुमच्या नॉलेजची दाद देतो की सर्व प्रकारचे एकूण एक जे काही आपल्याला त्याच्यामध्ये पारंपरिक विद्या, आपल्याला कोणत्या कोणत्या किडीला काय नाव दिलं पाहिजे, कोणत्या गोष्टीला काय नाव, त्या सगळ्या गोष्टी तुमच्या कल्पनेत आहे. कारण त्या गोष्टी तेव्हाच कल्पनेत राहू शकते, नुसता अभ्यास नव्हे तर ते प्रॅक्टिकली ज्यावेळेस उतरते त्यावेळेस त्या माणसाला त्या प्रत्येक गोष्टी आठवण राहते. म्हणून मी तुमचं त्यासाठी धन्यवाद करतो आणि आज आम्हाला जे काही तुमच्याकडून शिकायला भेटलं त्याबद्दल तुमचे आम्ही शतशत आभार मानतो, धन्यवाद मानतो.